कोण म्हणतंय देत नाही? प्रकल्प अधिकाऱ्याचं करायचं काय? प्रकल्प अधिकाऱ्याचं करायचं काय? जिल्हा परिषदेचं करायचं काय? जिल्हा परिषदेचं करायचं काय? जिल्हा परिषदेच्या अधिकाऱ्यांचं करायचं काय? जिल्हा परिषदेच्या सीओचं करायचं काय? जिल्हा परिषदेच्या डेप्युटी सीओचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय? या प्रशासनाचं करायचं काय? लाज नाही प्रकल्प अधिकाऱ्याला, लाज नाही जिल्हा परिषदेला, लाज नाही जिल्हा परिषदेला. आम्हाला वेतन वाटणे, आम्हाला वेतन वाटणे, आम्हाला वेतन वाटणे, आम्हाला वेतन वाटणे. कोण म्हणतंय देत नाही? मागतो आमच्या हक्काचं, मागतो आमच्या कष्टाचं. कोण म्हणतंय देत नाही? कोण म्हणतंय देत नाही? या प्रकल्प अधिकाऱ्याचं करायचं काय?
चार डिसेंबरपासून म्हणजे गेले पस्तीस दिवस अंगणवाडी कर्मचाऱ्यांचा ज्या महाराष्ट्रव्यापी संप चालू आहे, दोन लाख अंगणवाडी कर्मचारी या ठिकाणी संपामध्ये आहेत. त्यांना कायदेशीर मार्गाने, संविधानात्मक मार्गाने या सरकारला नोटीस देऊन सुप्रीम कोर्टाच्या आदेशाची अंमलबजावणी करा, हायकोर्टाच्या आदेशाची अंमलबजावणी करा, या प्रमुख मागण्यांसह या ठिकाणी अंगणवाडी कर्मचारी आंदोलन करत आहेत. एकीकडं मुख्यमंत्री आश्वासन देत आहेत की आम्ही या याबाबत सकारात्मक आहोत आणि काहीतरी तोडगा काढ काढण्याचा प्रयत्न करत आहोत, आणि दुसरीकडे मात्र हे प्रशासकीय अधिकाऱ्यांना ऑर्डर देत आहेत की या संप मोड मोडून टाका, या मदतनीसांना ज्या नवीन आलेल्या आहेत त्या नवीन मदतनीसांना नोटिसा पाठवून त्यांना अंगणवाडी उघडण्यासाठी दबावतंत्र वापरत आहेत. त्याचा आम्ही या ठिकाणी निषेध करण्यासाठी आणि या नोटिसा सरकारने बिनशर्त प्रशासनाने मागे घ्याव्यात या मागणीसाठी या ठिकाणी मोर्चाने लाटणे मोर्चा काढून ठिय्या आंदोलन जिल्हा परिषदेच्या दारात करण्यासाठी आलेलो होतो. जिल्हा परिषद परिषद प्रशासनाने जोपर्यंत सरकार पुढची आम्हाला आदेश देत नाही तोपर्यंत आम्ही कोणतीही कारवाई करणार नाही अशा प्रकारचं आश्वासन दिल्यामुळं आम्ही या ठिकाणी हे आमचे जे आंदोलन आहे ते स्थगित केलेलं आहे.